मित्रांनो, नेहमी आम्ही बाहेर जातो ना, काही ना काही युनिक ठिकाण जे असते ते तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तसं म्हटलं तर आज मी ज्या ठिकाणी आहे ते काही युनिक वगैरे नाही, ते प्रसिद्ध आहे, म्हणजे अनेक जणांना माहिती आहे. आपण सध्या नगर पुणे महामार्गावरील पांढरीच्या पुलावर आहोत आणि आम्ही आता ही सुक्की भेळ जी आहे, ओली भेळ जी आहे, तिचा आस्वाद घेत आहोत. माझ्यासोबत आमचे मित्र आहेत विलासजी कळंबे, हरीशजी आहेत. तर आम्ही या ठिकाणी थांबून आता नाश्ता करतोय आणि पुढे जाणार आहोत पुण्याकडे. तर तुम्ही जर जाणार असाल इकडून तर पांढरीच्या पुलावर थांबा. इथे असंख्य तुम्हाला नाश्ता सेंटर दिसतील. पंचेचाळीस रुपयामध्ये एक प्लेट मिळते आपल्याला. चव जिभेवर रेंगत राहते. फक्त एकच विनंती आहे, पेपर वापरू नका राव तुम्ही. स्वच्छता पाळा आणि आरोग्याची काळजी घ्या. अशा पेपरमध्ये भेळ इथून पुढे देऊ नका मित्रांनो. हॉटेल मालकांना अशी आमची विनंती आहे. पेपरमध्ये कुठलेही खाद्यपदार्थ देणे हे अपायकारक असतं.
मग मला सुद्धा आवडत नाही.
शाही कशाला खायची आपण?
नाही, यापासून अनेक रोगसुद्धा उद्भवू शकतात. मला या भेळची चव अतिशय आवडलेली आहे. पांढरीचा पूल या ठिकाणी हे युनिक असे भेळ सेंटर आहेत. प्रवासी नेहमीच इथे भेळ खाण्यासाठी थांबतात आणि थोडा विरंगुळा, थोडी विश्रांतीसुद्धा घेतात. प्रत्येक वाहन चालकांनी थोडा विसावा म्हणून इथे थांबावं आणि इथल्या भेळचा स्वाद घ्यावा. ही भेळ चविष्ट जरी असली तर जे इथं आपल्याला दिले जाते खरं तर म्हणजे सेल्फ सर्व्हिसच आहे आणि या सेल्फ सर्व्हिसमध्ये आपल्याला पेपरमध्ये भेळ दिले जाते. मित्रांनो, एवढंच फक्त इथं मला थोडासा वेगळा अनुभव आलेला आहे की ही जी भेळ आहे ती प्लेटमध्ये द्यावी किंवा एखाद्या चांगल्या छोट्याशा भांड्यामध्ये द्यावी. वेगळा अनुभव लोकांना येईल आणि आरोग्याची समस्यासुद्धा उद्भवणार नाही. एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.